रामकृष्ण हरी. मी हभप ॲडव्होकेट महारुद्र महाराज नागरगोजे. बऱ्याच दिवसातून आज व्हिडिओ बनवतो आणि व्हिडिओ बनवण्याचे एक कारण आहे की महाराष्ट्रातील कर्तबगार, शिस्तप्रिय आणि भ्रष्टाचार विरोधी असलेले तुकारामजी मुंडे साहेब यांची या वीस वर्षामध्ये तेवीस वेळा बदली करण्यात आली, अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत. म्हणजे एका प्रामाणिक अधिकाऱ्याला साधी एका जाग्यावरती एक वर्षभर सुद्धा नोकरी करायला मिळाली नाही. वीस तेवीस वेळा त्या माणसाने या खोलीतून पसारा उचलायचा, दुसरीकडे न्यायचा, तेवीस जाग्यावरती त्याच्या मुलांना शिक्षणासाठी घालायचं, त्याच्या कुटुंबाला ती हे अं, त्रासदायक असणाऱ्या घटना, म्हणजे पूर्ण या प्रामाणिक अधिकाऱ्याला त्रास देण्याचं काम या वीस वर्षामध्ये झालेल्या प्रत्येक सरकारने केलेलं आहे. म्हणून माझी यापुढे येणाऱ्या किंवा या सरकारला एक इशाराच आहे की जर तुम्ही यापुढे जर महाराष्ट्रातील प्रामाणिक अधिकाऱ्याला जर त्रास देण्याचं काम केलं आणि जर या तीन वर्षामध्ये जर आता पुन्हा जर यांची बदली केली तर पूर्ण महाराष्ट्रातील तहसील समोर टाळ मृदुंगासह तुकाराम मुंडेंच्या बाजूने आम्ही आंदोलन उभा करू आणि या सरकारला कुठंतरी नमण्यास भाग पाडू. कारण तुमच्या भ्रष्टाचाराला आड येणाऱ्या अधिकाऱ्याला तुम्ही बदली करून त्रास देता. तुमच्या हातात फक्त बदलीच करणं आहे, कारण तुमचे भ्रष्ट लोक, आमदार, खासदार यांना टक्केवारी जर कामात मिळाली नाही तर तुम्ही चांगल्या अधिकाऱ्याची बदली करता. ही गोष्ट लक्षात ठेवा. जर तुम्ही चांगल्या अधिकाऱ्याला त्रास दिला तर यापुढे महाराष्ट्र शांत बसणार नाही. आणि वारकरी संप्रदायातील सर्व कीर्तनकार, प्रवचनकारांना माझी विनंती की ज्या ज्या ठिकाणी जे जे प्रामाणिक अधिकारी असतील तुकाराम मुंडेंसारखे, त्यांचं कीर्तन प्रवचनामध्ये आपण गुणगान गायलं पाहिजे, कारण त्या प्रामाणिक अधिकाऱ्यांना बळ मिळणारे आणि सरकारला कुठंतरी मान खाली घालावं लागणारे असं काम करावं. रामकृष्ण हरी.